नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागले असतानाच प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून बैठकांचं सत्र सुरू असतानाच आता वंचित बहुजन आघाडीने उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आघाडी घेतली. प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोरेची भूमिका घेत धक्कातंत्राचा वापर करत वंचितच्या 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. 2014च्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत वंचितच्या उमेदवारांचा मोठा फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना बसला होता. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचितने स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचं जाहीर केलं असून आता या निवडणुकीत वंचितच्या उमेदवारांचा फटका नेमका कोणाला बसतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पाहुयात वंचित बहुजन आघाडीने पहिल्या यादीत कोणत्या उमेदवारांना स्थान दिलंय ग्राफिक्सच्या माध्यमातून. वंचितच्या 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर. रावेर मतदारसंघ शमीभा पाटील, सिंदखेड राजा मतदारसंघ सविता मुंडे, वाशिम मतदारसंघ मेघा किरण डोंगरे, औरंगाबाद पूर्व मतदारसंघ विकास दांडगे, शेवगाव मतदारसंघ किसन चव्हाण, लोहा मतदारसंघ शिवा नरंगले, खानापूर मतदारसंघ संग्राम कृष्णा माने, धामणगाव रेल्वे मतदारसंघ निलेश विश्वकर्मा, साकोली मतदारसंघ डॉक्टर अविनाश नन्हे, नांदेड दक्षिण मतदारसंघ फारुख अहमद.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.